आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, Parbhani.
All India Majlis Ittehadul Muslimeen पक्ष जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या होऊ घातलेल्या सर्व निवडणुका ताकदीनं लढवणार असल्याचं एमआयएमचे परभणी जिल्हा समन्वयक मोहम्मद गौस जैन यांनी आज सांगितले. आज आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेला पक्षनिरीक्षक मोहम्मद वसीम अहमद यांची उपस्थिती होती. पक्षानं मोहम्मद गौस जैन यांची परभणी जिल्हा समन्वयक म्हणून निवड केली आहे. येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्ष शहर, तालुका, गट आणि प्रभाग आदी भागामध्ये संघटन करून पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात येणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय.
परभणी में परभणी जिला समन्वयक के नाते आप लोगों का स्वागत है. प्रेस कॉन्फ्रेंस हमने एक ऑर्गेनाइज की है. आने वाले स्वराज्य संस्था के इलेक्शंस में एमआईएम पूरी ताकत से इलेक्शन लड़ेगी. महापालिका में मेयर कैसा बने, हमारा मेयर कैसा बनना चाहिए और हमारा मेयर ही बनना चाहिए, इस हिसाब से हम संघर्ष करेंगे और यहाँ पर उसी हिसाब से इलेक्शन लड़ेंगे. आने वाले नगर पालिका के इलेक्शन में जितने भी परभणी जिले में नगर पालिका है, नगर पंचायत है, वहाँ के भी हम इलेक्शन, क्योंकि नगर पालिका में नगर अध्यक्ष के इलेक्शन डायरेक्ट लोगों के थ्रू होते हैं, तो हमको ये लगता है कि मजलिस अगर संगठन यहाँ पर तेज़ी से मजबूत करती है तो वहाँ से हमको अच्छा रिजल्ट मिल सकता है. लोगों के बीच में हम मुद्दों के माध्यम से जाएंगे. जैसा कि मैंने आपको बताया कि परभणी विकास वंचित होने का सबसे बड़ा कारण है कि यहाँ पर उद्योग नहीं है, यहाँ पर इंफ्रास्ट्रक्चर भी डेवलप्ड नहीं है, रोड यहाँ पर बराबर नहीं है, नालियाँ बराबर नहीं है, यहाँ पर स्वास्थ्य का बुरा हाल है. और जो समझौते की राजनीति परभणी में पिछले कई सालों से चलती आई है, हम उसके खिलाफ संघर्ष करेंगे और लोगों के सामने ईमानदारी से अपना पक्ष रखेंगे और लोगों से ये विनती करेंगे कि हमारा साथ दीजिए, हमारी ताकत बनिए और इस परिवर्तन की राजनीति में हमारे साथ आगे आइए.
आम सामान्य नागरिक.
पाथरी तालुक्यातल्या योगेश्वरी शुगर्स लक्ष्मीनगर लिंबा या साखर कारखान्याची गाळप क्षमता वाढवण्याचं काम माजलगावचे माजी आमदार तथा चेअरमन स्वर्गीय RT Deshmukh यांच्या मार्गदर्शनात प्रगतीपथावर होतं. RT Deshmukh यांचं स्वप्न यावर्षी 4,500 मेट्रिक टन प्रतिदिन गाळप करण्याचं होतं. आता त्यांच्या पश्चात या साखर कारखान्याची गाळप क्षमता वेळेपूर्वी पूर्ण करून सप्टेंबर महिन्यात चाचणी घेण्यात येणार असल्याचं या कारखान्याचे कार्यकारी संचालक ॲडव्होकेट रोहित देशमुख आणि परिवारातील सदस्यांनी सांगितलंय.
योगेश्वरी शुगर्सच्या हंगाम 2025-26च्या रोलर पूजनाचा कार्यक्रम ॲडव्होकेट रोहित देशमुख यांच्या हस्ते 12 जून रोजी विधिवत पूजा करून संपन्न झाला आहे. यावेळी राहुल आर देशमुख, डॉक्टर अभिजित देशमुख, व्यवस्थापक प्रकाश चांगुडे, सुदाम सपाटे, राजकुमार सिंह तौर नवनाळे, त्याचबरोबर शेतकरी कार्तिक घुमरे आदींची यावेळी उपस्थिती होती.
Medical, engineering, pharmacy, veterinary, agri व इतर प्रवेशासाठी आता परभणी शहरात काउन्सिलिंग सुविधा उपलब्ध. 2008 पासून हजारो विद्यार्थ्यांना अचूक व परिपूर्ण मार्गदर्शन. नांदेड, छत्रपती संभाजीनगर, पुणे आणि आता परभणीतही सुविधा उपलब्ध. Sunbeam education MBBS, BDS, BAMS, BHMS, BPTH साठी काउन्सिलिंग व प्रवेशाबाबत इत्यंभूत माहिती दिली जाते. प्रवेश प्रक्रिया मार्गदर्शन व ऑनलाईन ॲप्लिकेशन सेंटर. संपर्क: देशमुख हॉटेल परिसर, व्यंकटेश नगर, कारेगाव रोड, Parbhani. मोबाईल 9767571537 आणि 9689969002.
शेतकरी कर्जमाफी व इतर 17 मागण्यांसाठी बेमुदत अन्नत्याग आंदोलनास बसलेल्या बच्चू कडू यांचे अन्नत्याग आंदोलन राज्य शासनाच्या लेखी आश्वासनानंतर आज सुटलंय. शासनाच्या वतीनं राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते ज्यूस पिऊन बच्चू कडू व परभणीचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने यांनी अन्नत्याग आंदोलन सोडलंय. तसंच अन्नत्याग आंदोलनाला बसलेल्या एकूण 50 जणांनी आपलं अन्नत्याग आंदोलन नयनाताई कडू व पक्षाचे कार्याध्यक्ष बल्लूभाऊ जवंजाळ यांच्या हस्ते ज्यूस पिऊन सोडलंय. अन्नत्याग आंदोलन संपल्यानंतर लगेचच बच्चू कडू व परभणीचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने, दीपक खुडे, अशोक मस्के, बालाजी पोळ यांच्यासह सर्व 50 अन्नत्याग करणाऱ्या आंदोलकांना अमरावती येथील तपासणीसाठी नेण्यात आलं. वैद्यकीय तपासणीनंतर बच्चू कडू यांच्यासह शिवलिंग बोधने, दीपक खुडे, अशोक मस्के, बालाजी पोळ व अन्य 20 जणांना अमरावती येथील रिम्स हॉस्पिटलमध्ये पुढील उपचारासाठी भरती करण्यात आलं आहे. परभणी शहरातल्या वार्ड क्रमांक 3 मधील मोठ्या नाल्यातील गाळ जेसीबी लावून तात्काळ काढण्यात यावा, अन्यथा लोकांच्या घरात पाणी जाईल, यासंबंधीचं निवेदन धम्मदीप रोडे यांनी महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव यांना दिलं होतं. तरी देखील महापालिकेकडून दिरंगाई होत होती. धम्मदीप रोडे यांनी वारंवार पाठपुरावा केल्यामुळं आजपासून वार्ड क्रमांक 3 मधील मोठ्या नाल्यामधून गाळ काढण्यास सुरुवात झाली आहे. यावेळी धम्मदीप रोडे, शादाभाई, प्रदीप जाधव, प्रीतम खिल्लारे, महेंद्र कीर्तने, सुशील भुजबळ यांच्यासह विश्वासनगर येथील नागरिकांची उपस्थिती होती. तर धम्मदीप रोडे यांनी केलेल्या पाठपुराव्याबद्दल या भागातील नागरिकांनी त्यांचे आभार व्यक्त केले आहेत. देशात गेल्या 11 वर्षापासून सर्वसामान्यांच्या हिताचे निर्णय घेणारं सरकार स्थापन झाले. या सरकारनं राबवलेल्या विविध योजना प्रभावीपणे अंमलात आणल्या आहेत. देशात झालेला हा बदल संपूर्ण जगाला दिसत असल्याचं मत पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी व्यक्त केलं आहे. संकल्प से सिद्धी या उपक्रमांतर्गत गेल्या 11 वर्षात राबवलेल्या योजनांची माहिती देण्यासाठी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये पालकमंत्री बोर्डीकर बोलत होत्या. या पत्रकार परिषदेला महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, भाजपा जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे, प्रवक्ते उमेश देशमुख, विलास बाबर यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी उपस्थित होते.
दहावी नंतर पुढं काय? आता 12वी समकक्ष ITI प्रवेश घ्या. जिजाऊ औद्योगिक प्रशिक्षण संस्था, पाथरी रोड, परभणी. उपलब्ध trade: electrician, wireman, fitter, basic cosmetology व जिओ इन्फॉर्मेटिक असिस्टंट. वैशिष्ट्य: तज्ज्ञ व अनुभवी शिक्षकवृंद, आधुनिक इन्फ्रास्ट्रक्चर, 100% जॉब प्लेसमेंट व विविध नामांकित कंपनीसोबत करार. शिष्यवृत्तीच्या माध्यमातून फीस परतावा, सुसज्ज संगणक लॅब, अग्निवीर करिता वाढीव 40 गुण, शासकीय जॉब करिता साप्ताहिक परीक्षेचं आयोजन, विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी बसची व्यवस्था. प्रवेशासाठी संपर्क: प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे आणि सिद्धेश्वर जाधव. मोबाईल क्रमांक 9511654252 आणि 9404246278. लक्षात असू द्या, जिजाऊ औद्योगिक प्रशिक्षण संस्था, पाथरी रोड, परभणी.
परभणी जिल्ह्यातील कृषी क्षेत्रात उत्पादन वाढीबरोबरच शेतकऱ्यांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी अन्न प्रक्रिया उद्योगवाढीवर विशेष भर देण्यात येणार असून यासाठी शासन, प्रशासन आणि उद्योजकांनी सामूहिक प्रयत्न करण्याची आवश्यकता असल्याचं प्रतिपादन पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी केले. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी इथं आयोजित पीकनिहाय संशोधक कार्यरत उद्योजक बैठकीत त्या बोलत होत्या. या बैठकीला विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, IMC chamber of commerce and इंडस्ट्रीचे अध्यक्ष संजय मारीवाला, उद्योजक रावसाहेब घुगे, प्राध्यापक RB Kshirsagar, संचालक संशोधन डॉक्टर खिजर बेग आदींची उपस्थिती होती. सेलू शहरातल्या राष्ट्रीय महामार्ग 548 बी देवगाव फाटा पाथरी या रस्त्यावर सेलू परिसरात दोन वाहनं गस्तीवरील पोलीस पथकानं रायगड कॉर्नरवरून पाठलाग करत पाथरी रस्त्यावरील नूतन कॉटन जिनिंग समोरील रस्त्यावर ताब्यात घेतले. या दोन वाहनांमधून 12 गोवंश बैलांसह 12,70,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही घटना 12 जून रोजी मध्यरात्री 2:30च्या सुमाराला घडली आहे. रायगड कॉर्नर परिसरात रात्रीच्या गस्तीवर असलेल्या उपनिरीक्षक गणेश पवार, पोलीस नायक सोपान बारवकर, जगन्नाथ मुंडे, गजानन जायभाये, मनोहर कोपनर यांच्या पथकानं ताडपत्री बांधून आलेली दोन वाहनं थांबवण्याचा प्रयत्न केला असता या दोन वाहनाच्या चालकानं ही वाहनं न थांबविता सुसाट वेगानं पाथरीच्या दिशेनं नेत असताना पोलिसांनी पाठलाग करून नूतन कॉटन जिनिंगच्या समोर ही दोन्ही वाहनं पकडली. राष्ट्रीय शल्यचिकित्सा दिवसाच्या निमित्तानं परभणीतील सर्व सर्जन्सनी 14 जून रोजी रक्तदान शिबिर आयोजित केलं. या शिबिराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे. 8 ते 15 जून हा आठवडा राष्ट्रीय शल्यचिकित्सा सप्ताह म्हणून साजरा केला जातो. सर्जिकल असोसिएशनच्या वतीनं एक आठवडा विविध सामाजिक कार्य करण्यात आलं. यात मोफत एंडोस्कोपी तपासणी करण्यात आल्या, तसंच मोफत कर्करोग तपासणी करण्यात आली. यशस्वीतेसाठी सर्जिकल सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर परमेश्वर साळवे, सचिव भगवान कोरडे यांनी पुढाकार घेतला. या शिबिरामध्ये doctor Eknath Gabale, doctor Rahul Rathod, doctor Ganesh Chavan, doctor Kapil Patil, doctor Pathak, doctor Nihar Chandak, doctor Kaushal Kondawar, doctor Vijay Munde, doctor Akanksha Kale व इतर सर्जननी रक्तदान केलं.
परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या अखिल भारतीय समन्वयित सिंचन पाणी व्यवस्थापन प्रकल्प आणि भारतीय कृषी अनुसंधान परिषदेच्या भुवनेश्वर येथील भारतीय जल व्यवस्थापन संस्थानाच्या संयुक्त विद्यमानं अनुसूचित जाती उपाययोजनेअंतर्गत बियाणे वाटप कार्यक्रम मेळावा 13 जून रोजी मानवत तालुक्यातल्या भोसा इथं पार पडला. अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी हे होते. यावेळी डॉक्टर हरीश आवारी, ऋषिकेश औंढेकर व शेतकरी प्रतिनिधी उपस्थित होते. याप्रसंगी कुलगुरूंच्या हस्ते अनुसूचित जाती उपाययोजनांतर्गत भोसा व लोहारा येथील शेतकऱ्यांना विद्यापीठाने विकसित केलेल्या सोयाबीन व तूर वाणाचं वाटप करण्यात आलं.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष 10वी पास, द्वितीय वर्षासाठी 12वी विज्ञान उत्तीर्ण, CET ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा: civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, 100% जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 8087271670 या क्रमांकावरती संपर्क साधावा.
परभणीच्या पांडुरंग सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल इथं हृदयाला शॉक देण्याची मशीन एका रुग्णाच्या हृदयामध्ये बसवण्यात आली आहे. जवळपास 3 तास गुंतागुंतीची शस्त्रक्रिया ही पार पडली. यामध्ये इंट्राकार्डियाक डेफिब्रिलेटर म्हणजेच ICD in situ अशी अद्ययावत मशीन बसवली आहे. पहिल्यांदाच ही मशीन पांडुरंग सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये रुग्णाच्या हृदयामध्ये बसवण्यात आली आहे. जेव्हा रुग्णाची हृदयाची प्रसरण आकुंचन करण्याची क्षमता खूप कमी होते, अशा रुग्णांना पुढील जीवन सुरळीत होण्यासाठी या उपकरणाची गरज असते. जवळपास 3 तास गुंतागुंतीची शस्त्रक्रिया पार पडल्यानंतर ही यशस्वी शस्त्रक्रिया झाली आहे. विशेष म्हणजे पांडुरंग सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल हृदयाच्या सर्व आजारांसाठी केंद्र सरकारच्या आयुष्यमान भारत योजनाशी संलग्नित आहे. ज्या रुग्णांचे हृदयाचा आजार आहे त्यांनी आहारात मीठ कमी खावं, शारीरिक श्रम जास्त करू नये, स्निग्ध पदार्थ कमी खावेत असा सल्ला डॉक्टर व्यंकटेश डुब्बेवार यांनी दिला आहे. परभणीच्या RP hospital and research institute कॅम्पसला ईट राईट कॅम्पसचे 5 स्टार रेटिंग मिळालेलं आहे. सदर प्रमाणपत्र हे RP हॉस्पिटलचे आमदार डॉक्टर राहुल पाटील व अधिष्ठाता डॉक्टर प्रमोद शिंदे यांना देण्यात आलं आहे. यावेळी अन्न व औषध प्रशासन परभणीचे सहाय्यक आयुक्त अनंतकुमार चौधरी, अन्न सुरक्षा अधिकारी अनिकेत भिसे, अरुण तम्मलवाड, राजश्री सावंत आदींची उपस्थिती होती. नांदेड परिक्षेत्रात अवैध व्यवसाय विरोधी अभियान 2 अंतर्गत अवैध दारूची वाहतूक आणि विक्री रोखण्यासाठी पोलिसांनी शनिवारी एकाच वेळी मास रेडचं आयोजन करून परभणी जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यांतर्गत एकूण 22 अवैध दारू प्रकरणामध्ये 22 आरोपींकडून 58,580 रुपयाची हातभट्टी देशी दारू व रसायन जप्त केलं आहे.
नांदेड परिक्षेत्राचे उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांच्या मार्गदर्शनास मागील काही महिन्यापासून परिक्षेत्रातील सर्वच 4 जिल्ह्यांमध्ये अवैध व्यवसाय विरोधी अभियान राबवलं जात आहे. याच अभियानाच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये जिल्ह्यात पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनात सर्व पोलीस ठाण्याच्या अंतर्गत अवैध दारूची वाहतूक आणि विक्री रोखण्यासाठी शनिवारी अचानक धाडी टाकण्यात आल्या. या छापेमारीतून जिल्ह्यातून हातभट्टी दारूची 20 लिटर, देशी दारूचे रसायन 100 लिटर व देशी दारूच्या 487 बॉटल असा एकूण 58,580 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. पाथरी तालुक्यातल्या वाघाळा येथील पशुवैद्यकीय दवाखान्यात 12 जून रोजी लंपी आजारासह विविध रोगराई निर्मूलनासाठी लसीकरण शिबिर संपन्न झालं. या शिबिराचं उद्घाटन शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष नागोराव घुमरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी डॉक्टर कैलास जाधव, महेश घुमरे, महेश कौसडीकर, कल्याण घोडके, ओमकार महात्मे, माऊली सुरोसे, भगवान मुंडे, कल्याण घुमरे, कार्तिक घुमरे, गोपाळ घुमरे, दिगंबर घुमरे, रघुनाथ घुमरे, गजानन लोणकर आदींची उपस्थिती होती.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
Parbhani तालुक्यातल्या धर्मापुरी येथील ज्ञानसाधना नीट जेई फाउंडेशनच्या विद्यार्थ्यांना UGC NEET 2025 परीक्षेमध्ये घवघवीत यश संपादन केले. यामध्ये नकुल पोळ 515, अंकिता डोळसे 506, संस्कृती चाफे 442, अस्मिता सालडेवार 428, प्रतीक कांबळे 407, श्रावणी गायकवाड 395, ऋतुजा नलबले 393, वैष्णवी बरबडे 384 यांनी नीट परीक्षेत दैदिप्यमान यश संपादन केले. या विद्यार्थ्यांचं प्राध्यापक किरण सोनटक्के, प्राध्यापिका शीतल सोनटक्के व सर्व समन्वयक विभाग प्रमुख, परीक्षा विभाग प्रमुख व प्राध्यापकांच्या वतीनं अभिनंदन करण्यात आलंय. शेगाव येथील श्री गजानन महाराज यांच्या पालखीचं उद्या रविवारी सायंकाळी परभणी जिल्ह्याच्या सीमेवर म्हणजे झिरो फाटा या ठिकाणी आगमन होणार असून ही पालखी श्री क्षेत्र त्रिधारा या ठिकाणी मुक्कामी असणार आहे. 16 जून रोजी या पालखीचं परभणी महानगरात सकाळी आगमन होईल. श्री क्षेत्र शेगाव येथून श्रीच्या या पालखीचं पंढरपूरकडे प्रस्थान झालं तेव्हा टाळ मृदुंगाच्या गजरात श्री क्षेत्र शेगावात परंपरेप्रमाणे सर्व कार्यक्रम यथोचित पार पडले आहेत. माजी आमदार बच्चू कडू यांनी उपोषण सोडल्यामुळं आपले सेलू येथील रायगड कॉर्नर इथं उद्या रविवारी आयोजित केलेलं चक्काजाम आंदोलन रद्द करण्यात आलं असल्याची माहिती देण्यात आली आहे. बच्चू कडू यांच्या बेमुदत अन्नत्याग आंदोलनाच्या समर्थनार्थ उद्या रायगड कॉर्नर इथं दिव्यांग हक्क मोर्चा संघटना व प्रहार संघटनेच्या वतीनं चक्काजाम आंदोलनासाठी तहसीलदार सेलू व पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन सेलू यांना निवेदन देऊन कळवण्यात आलं होतं. मात्र बच्चू कडू यांनी मंत्री उदय सामंत यांच्या आश्वासनानंतर उपोषण मागं घेतले. त्यामुळं उद्याचं चक्काजाम आंदोलन रद्द करण्यात असल्याचं यावेळी कळवण्यात आलंय.
एलसीबीला न पाठविता तहसीलमधून जामीन करण्यासाठी मदत करण्याकरिता 10,000ची लाच मागितल्याप्रकरणी पालम इथं लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं सापळा रचत कारवाई केली होती. या प्रकरणात प्रभारी अधिकारी यांच्यासह 2 पोलीस अंमलदारावर गुन्हा नोंदवण्यात आला होता. त्यानंतर आता पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी आदेश काढत सहाय्यक पोलीस निरीक्षक Satish Donkalwar, police head constable Rajeshwar Yesurkar, police शिपाई अशोक केदारे यांना शासकीय सेवेतून निलंबित केले आहे. परभणी शहरातील बसस्थानकाला ऑटो रिक्षांचा गराडा पडला असून ये जा करणाऱ्या प्रवाशांसह एसटी महामंडळाच्या बसेसच्या वाहतुकीला देखील याचा मोठा फटका बसतोय. या बसस्थानकावर दररोज हजारो प्रवासी येतात. मात्र गेल्या काही वर्षापासून येथे ऑटोंचा मोठा सुळसुळाट झाला असून वाहतुकीसाठी मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे नागरिकांना, विशेषतः बस पकडण्यास आलेल्या प्रवाशांना याचा प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. हा त्रास केवळ नागरिकांनाच नाही तर स्थानिक प्रशासनासाठी देखील एक चिंता होऊन बसला आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत office, dining, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
bedroom, living
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या किसान सेनेच्या उपजिल्हा प्रमुखपदी मिरखेल येथील उमेश देशमुख यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे किसान सेनेचे जिल्हा प्रमुख उत्तम मुळे यांच्या स्वाक्षरीनं उमेश देशमुख यांची किसान सेनेच्या ग्रामीण जिल्हा उपजिल्हा प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी संग्राम जामकर, रवींद्र पतंगे, विठ्ठल तळेकर, उत्तम मुळे, बाळराजे तळेकर, रमेश धस, गौतम भराडे, प्रशांत शिंदे, अमित हराळ, शशी शिंदे आदींची उपस्थिती होती. परभणी तालुक्यातल्या इंदेवाडी येथील शासकीय जमिनीवर अतिक्रमण झालं होतं. ते काढण्यासंदर्भात मदतीचा अर्ज सरपंच व ग्रामविकास अधिकारी यांनी तहसील कार्यालयाला केला होता. त्यावरून उपविभागीय अधिकारी उदयसिंह भोसले, तहसीलदार संदीप राजापूर यांच्या मार्गदर्शनात पोलीस बंदोबस्तामध्ये गट क्रमांक 88 मधील अतिक्रमण जमीनदोस्त करण्यात आलं आहे. इंदेवाडी इथं गट क्रमांक 88 मध्ये 3 हेक्टर 4 आर एवढी शासकीय गायरान जमीन आहे. या जमिनीवर अतिक्रमण झालं होतं. ते काढण्यासाठी सरपंच व ग्रामविकास अधिकाऱ्यांनी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी तहसील कार्यालयाला मदतीचा अर्ज केला होता. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी या मराठवाड्यातील अग्रगण्य संस्थेला ईट राईट कॅम्पस उपक्रमांतर्गत अन्न सुरक्षा आणि मानके प्राधिकरणाकडून 5 स्टार रेटिंगसह सन्मानित करण्यात आले. या सन्मानामुळे विद्यापीठाच्या शाश्वत, सुरक्षित आणि आरोग्यदायी अन्न व्यवस्थापनातील प्रयत्नांना राष्ट्रीय स्तरावर मान्यता प्राप्त झाली आहे.
ईट राईट कॅम्पस हा FSSAIचा एक महत्वाकांक्षी उपक्रम असून शाळा, महाविद्यालय, विद्यापीठ, कार्यस्थळं आणि रुग्णालय या ठिकाणी सुरक्षित, पौष्टिक आणि पर्यावरणपूरक खाद्यपद्धतीचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी तो राबवण्यात येतो. पाथरी शहरातील माळेवाडा भागामध्ये 12 जून रोजी दुपारी अज्ञात चोरट्यांनी घरफोडी केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी पोलिसात तक्रार देण्यात आली असून चोरट्यांनी 5,93,000 रुपयाचा मुद्देमाल लंपास केला असल्याचं नमूद करण्यात आलंय. साहेब मानोलीकर हे त्यांच्या सासूचं निधन झाल्यामुळे परिवारासह सासूच्या घराकडे गेले होते. दुपारी 2:45च्या सुमाराला घरी परत आल्यानंतर त्यांच्या घराचा दरवाजा उघडा दिसून आला. घरात जाऊन पाहणी केल्यानंतर सोन्याचं गंठण, लॉकेट, अंगठी, झुंबर, पोत, नेकलेस, चांदीचे दागिने व रोख 1 लाख रुपये असा एकूण 5,93,000 रुपयाचा मुद्देमाल चोरीला गेल्याचं दिसून आलं.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.